नमस्कार, मी जया मेहरा. सर्व धर्म समभावाचे प्रतीक असलेल्या श्री क्षेत्र गणोरी तालुका भातकुली जिल्हा अमरावती या गावामध्ये दिनांक अठरा नऊ दोन हजार चोवीस पासून श्री संत परमहंस महंमद खान महाराज यांच्या पुण्यतिथी महोत्सवाला सुरुवात झाली आहे. या महोत्सवाला असंख्य भाविक भक्त महाराजांच्या दर्शनाला येतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले असून दिनांक सव्वीस नऊ दोन हजार चोवीसला भव्य महाप्रसादांचे आयोजन केले आहे. अशी माहिती महंमद खान महाराज संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री अमरभाऊ देशमुख, सर्व विस्तरणीय व गावकरी मंडळी यांच्याकडून मिळाली आहे.